धडगाव तालुक्यातील तेलखेडी येथे लागलेल्या आगीत लाखोचे नुकसान. तेलखेडी येथील जाबरपाडा परिसरात लागलेल्या आगीमुळे शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान झाले आहे. 3 एकरातील सोयाबीन, 2 एकरातील ज्वारीचा कडबा आणि कापून ठेवलेल्या तुरीच्या गंजीसह संपूर्ण पिके जळून खाक झाले आहेत. यात अंदाजित रक्कम सोयाबीनची 1 लाख रुपयाची सांगण्यात येत आहे, तर ज्वारीचा कडबा 50,000 ते 1 लाख रुपयाचा, तुरीचा गंज 50 ते 60,000 रुपयाचा सांगण्यात येत आहे. असे एकूण नुकसान अंदाजे 2 ते 2.5 लाख रुपयापर्यंत असल्याचे स्थानिक ग्रामस्थ आणि शेतकरी सांगत आहेत. शेतकऱ्याने वर्षभराच्या मेहनतीने उभे केलेले पीक काही मिनिटातच जळून गेले. महसूल विभागाने त्वरित पंचनाम्याची कार्यवाही करून नुकसान भरपाईसाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांवर कोसळलेल्या या संकटामुळे संपूर्ण कुटुंब आर्थिक संकटात सापडले आहे. नुकसान भरपाई मिळाल्यास किमान काही प्रमाणात आधार मिळेल, अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
तेलखेडी येथे दुर्दैवी घटना घडली आहे. सोयाबीन आणि चारा नैसर्गिक आपत्तीमुळे आग लागली असून लाभार्थी शेतकरी भिखा दुधारे पावरा, राहणार तेलखेडी आहे. मी प्रशासनाच्या वतीने सरपंच म्हणून या नुकसानाचं पंचनामा करीत आहे. सगळ्यांनी आपले धडगाव तहसील साहेबांचे की या नुकसानच्या, या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई मंजूर करण्यात यावी, ही माझी नम्र विनंती.